नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा रे, पुणे शहर चालकचा हा काल पेपर झालेला होता, त्या पेपरचा आपण आज विश्लेषण पाहतो मित्रांनो. बघा, पुणे शहर चालकचा झालेला पेपरचं सविस्तर असं मराठी व्याकरणामधलं आपण विश्लेषण पाहतो मित्रांनो. बघा रे बघा, चला, खालीलपैकी कोणता अनुनासिक प वर्गातील आहे म्हणजे बघा रे, मला सांगा मित्रांनो, प वर्गातलं अनुनासिक आपल्याला बघायचं. बघा बघा रे, प, फ, ब, भ आणि म असा हा प चा वर्ग आहे. मग प च्या गटामधला अनुनासिक कोण आहे रे? म आहे. बघा, म. शेवटचा गट कोणाचा असतो रे? बघा, अनुनासिकांचा असतो. नंतर तिसरा आणि चौथा गट मृदू वर्णांचा असतो आणि पहिला आणि दुसरा गट कोणाचा असतो रे? कठोर वर्णांचा असतो. त्याला असं म्हणायचं आहे प गटातला अनुनासिक कोण आहे रे? म आहे. बघा, आपल्याकडे गट आहे म. बरोबर रे? ट, ठ, ड, ढ, न हे ट च्या गटातलं अनुनासिक आहे. बघा, ट च्या गटामधलं. बघा, हे ड, ड नाहीये, ग माहित, ग. हे ग जर असतं क च्या गटामधलं असतं आणि त, थ, द, ध, न त च्या गटामधलं हे अनुनासिक असतं. म्हणून ध्यानात ठेवा मित्रांनो, प च्या गटातलं अनुनासिक आहे म. कोणतं रे? म. अनुनासिक म्हणजे ज्यांचा उच्चार नासिकेतून होतो त्याला अनुनासिक असे म्हणतात. आणि अनुनासिक हे पाचव्या स्थानावर असतात, कुठल्या? पाचव्या. त्याला परस्वर्ण सुद्धा असे म्हणतात, त्यालाच पंचम वर्ण सुद्धा म्हणतात मित्रांनो. चला रे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी महाप्राण व्यंजने कोणते म्हणले बघा रे, महाप्राण व्यंजने कोणते? बघा रे, महाप्राण व्यंजने तुम्हाला विचारलेले आहेत. महाप्राण शोधायचं कसं? स्पर्श व्यंजन रांगेमधलं दुसरं आणि चौथं अक्षर काय असतं रे? महाप्राण असतं. बघा, क, ख, ग, घ, ज्ञ. बघा रे, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न आणि प. बघा, प, फ, ब, भ, म. आता ही दुसरी लाईन आहे बघा, दुसरी लाईन ही आहे आणि चौथी लाईन मोजायची बघा, दुसरी आणि चौथी लाईन. आता बघायचं आपल्याला दुसरी आणि चौथ्या लाईन मध्ये कुठले ऑप्शन आहेत बघा. बघा रे, ख आहे, ख कुठल्या ऑप्शन मध्ये आहे? इथं ऑप्शन मध्ये ख आहे. बघा, नंतर क पहिल्या गटामध्ये, हा गट होऊ शकणार नाही. बघा, च पहिल्या गटामध्ये बघा, च ही होणार नाही आणि ज, ज सुद्धा तिसरा अक्षर आहे, हे सुद्धा होणार नाही. उरला अक्षर बघा बघा, ख, नंतर प, फ, बघा, प, फ असं ही फ ची लाईन आहे, ही बी आहे आणि त, थ, ध, बघा, ध ची लाईन आहे पूर्णपणे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महाप्राण व्यंजन आहे. तर ख, फ आणि ध. ध्यानात ठेवा मित्रांनो, स्पर्श व्यंजन रांगेमधलं, स्पर्श व्यंजन रांगेमधली दुसरी लाईन व चौथी लाईन कुणाची आहे? महाप्राण व्यंजनाची आहे. कुणाची आहे? महाप्राण व्यंजनाची आहे. सेपरेट महाप्राण ह आहे फक्त आणि स्पर्श व्यंजन रांगेमधलं दुसरी रांग व चौथी रांग कोणाची आहे? महाप्राण व्यंजनाची आहे. म्हणून तुम्ही ख, फ आणि ध यांचा महाप्राण व्यंजनामध्ये समावेश करू शकता. बरोबर आहे. ज्याच्या उच्चारामध्ये CHA अशी स्पेलिंग येते त्याला सुद्धा महाप्राण म्हणतात, पण त्याला काही अपवाद आहेत मित्रांनो. त्याच्या कशा लाईन ध्यान ठेवा. स्पर्श व्यंजन तक्ता आपल्याला पाठ असतो, त्या तक्त्यामध्ये दुसरी आणि चौथी लाईन कोणाची आहे? महाप्राण व्यंजनाची आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघा रे, धनुर्वात ही संधी कशी सोडवाल मध्ये? ध्यानात ठेवा मित्रांनो, धनुर्वात संधी कुठली संधी आहे रे? बघा, विसर्ग संधी आहे. विसर्ग संधीमध्ये ध्यानात ठेवा, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण हा विसर्ग असतो व दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर असतो. बघा इथं विसर्ग आहे, टिंब आहे, मग ही होऊ शकते बघा. इथे विसर्ग नाही होणार नाही, इथं विसर्ग नाही होणार नाही, इथं पण विसर्ग नाही होणार नाही. उरला एकच पर्याय आपल्या वगैरे बघा, पहिला धनु अधिक वात. एवढं सोपं आहे मित्रांनो. विसर्ग संधीमध्ये पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण काय असणार आहे बघा? विसर्ग असणार आहे. बरोबर आहे इथे विसर्ग बघा असणार आहे धनु अधिक वात. आता बघा रे, विसर्गाच्या मागे जर उ असेल आणि विसर्गाच्या पुढे जर मृदू वर्ण असेल तर काय होतं रे? विसर्गाचा र होतो आणि हा र पुढच्या वर्णात मिसळतो. र अधिक व काय होणार आहे? रफार येणार आहे. रफाराचा एक शब्द आहे इथं धनुर्वात, इथं बनलेला याच्यापासून, म्हणून शब्द तयार होणार आहे धनुर्वात. ध्यानात ठेवा, पहिला पर्याय आपला बरोबर आहे. उत्तर क्रमांक 1 बरोबर आहे. धनु अधिक वात बरोबर धनुर्वात. चला पुढे बघा बघा, निष्पाप या संधीची संधी कोणती म्हणले? परत ध्यानात ठेवा मित्रांनो, निष्पाप ही संधी सुद्धा विसर्ग संधी आहे मित्रांनो. कोणती आहे रे? बघा विसर्ग संधी आहे. विसर्ग म्हणलं की पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोण आहे रे? विसर्गाला. इथे विसर्ग नाही बघा, इथे विसर्ग आहे, हे होऊ शकतं. इथं नाहीये, इथं नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. नी अधिक पाप बरोबर निष्पाप ही त्याची योग्य विग्रह आहे मित्रांनो. ध्यानात ठेवा, विसर्गाचा श होणार आहे, श प मध्ये मिसळणार आहे आणि तयार होणार निष्पाप शब्द. काय होणार आहे? निष्पाप शब्द तयार होणार आहे बघा. चला, मला टाचण्या आणून द्या या वाक्यामधलं टाचण्या हे कोणतं वचन आहे मित्रांनो? टाचणी टाचण्या हे वाक्यातलं आपल्या काय रे? अनेक वचन आहे. कोण आहे? अनेक वचन आहे बघा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, रिकाम्या जागेसाठी अधिक योग्य शब्दाची निवड करा म्हणले. घरामध्ये ठिकठिकाणी टिंबटिंब लावले होते. आरशी, आरशा, आरसे, आरसे. ध्यानात ठेवा मित्रांनो, घरामध्ये ठिकठिकाणी आरसे लावले होते म्हणजे हे अनेक वचन आहे बघा. आरसा, आरसे हे त्याचं अनेक वचन होते मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. काय आहे? सी बरोबर आहे. सी, पर्याय क्रमांक सी, आरसा आरसे हे त्याचं अनेक वचन होत आहे. आरशे होत नाही, आरशा होत नाही, आरशे होत नाही बघा. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भीष्माने आजन्म ब्रह्मचर्य पाळण्याची शपथ घेतली म्हण. मित्रांनो ध्यानात ठेव, ज्यावेळेस तुला वाक्यातला प्रयोग वगैरे सांगितला ना त्यावेळेस तू पहिल्यांदा भेट कुणाची घ्यायची आहे रे? क्रियापदाची भेट घ्यायची आहे. कुणाची भेट घ्यायची आहे? क्रियापदाची भेट घ्यायची आहे. घेतली हे वाक्यातलं क्रियापद आहे. घेणारा कोण आहे का? भीष्माचार्य आहे. बाबा भीष्माने म्हणलंय, भीष्माला प्रत्यय लागलाय ने, कर्त्याला प्रत्यय लागलाय म्हणजे कर्तरी प्रयोग होणार नाही. काय ही होणार नाही, ही होणार नाही, बरोबर आहे? कर्त्याला प्रत्यय लागला की. आणि घेतलेली काय रे? शपथ आहे. वाक्यात कर्म बी आहे आणि कर्माला प्रत्यय नाही, कर्त्याला प्रत्यय लागलाय, कर्माला प्रत्यय लागला नाही, म्हणून उत्तर होतं मित्रांनो ध्यानात ठेवा कर्मणी प्रयोग. कोणता होता रे? कर्मणी प्रयोग होता बघा. ध्यानात ठेवा, कर्त्याला प्रत्यय आहे, बघा रे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्म आहे आणि कर्माला प्रत्यय नाही, प्रत्यय नाही. जगामध्ये एकच प्रयोग होतो, कुठला रे? कर्मणी प्रयोगच होतो, दुसरा प्रयोग होत नाही. ध्यानात ठेवा, उत्तर आहे आपलं कर्मणी प्रयोग. भावे प्रयोग म्हणण्यासाठी कर्त्याला बी प्रत्यय पाहिजे होता, कर्माला बी प्रत्यय पाहिजे होता, किंवा वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय पाहिजे होता, कर्म नसलं पाहिजे होतं, तेव्हा भावे प्रयोग होऊ शकत होता. कर्त्याला जर प्रत्यय नसता तर कर्ते झाला असता. मग कर्म असं कर्म, कर्म नसेल तर अकर्मक, असे जे उत्तर मित्रांनो ध्यानात ठेवा. उत्तर आहे आपलं कर्मणी प्रयोग. उत्तर आहे कर्मणी प्रयोग. मराठीत एकूण किती वाक्य प्रयोग आहेत? ध्यानात ठेवा मित्रांनो, मराठीमध्ये 3 प्रयोग आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे, असे आपल्याकडे 3 प्रयोग आहेत मित्रांनो. 3 प्रयोग ध्यानात ठेवा. पहिला आहे कर्तरी, दुसरा आहे कर्मणी आणि तिसरा आहे भावे. संकर प्रयोग हा प्रयोगाचा मुख्य प्रकार नाही, ध्यानात ठेवा. चला, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण म्हणजे मित्रांनो ध्यानात ठेवा. भाजी भाकरी बघा, आपण जेवण करताना नुसतं भाजी भाकरी खातो का? नाही, भाजी आलं, भाकरी आलं, भात आला, त्यानंतर चटणी आली, बाकी सगळे त्यासोबतचे पदार्थ आले, म्हणून त्याला म्हणायचं त्याच्यासोबत इतर गोष्टीचा समावेश करणे, त्याला म्हणायचं आहे समाहार द्वंद्व समास. बरोबर आहे, समाहार द्वंद्व. बघा, इतर इतर म्हणण्यासाठी त्याला काय करणार आहे? आणीचा वापर करतात. भाजी आणि भाकरी असला तर इतर इतर होईल. वैकल्पिक मध्ये भाजी किंवा भाकरी म्हणला तर वैकल्पिक होणार आहे. ध्यान ठेवा, त्याचे फोड आपण असं करतो, भाजी भाकरी, नंतर भात, अजून एखादी दुसरी सुकी भाजी आली, जे आपण खाण्यामध्ये सगळ्या कांदा आला, बटाटा आला, सॉरी टमाटा आलं, काकडी आली, या सर्व गोष्टींचा समावेश केला की समाहार द्वंद्व समास हे त्याचं उत्तर होतं मित्रांनो. नन बहुचा काही संबंध नाहीये, ध्यानात ठेवा. याच्यामध्ये दोन्ही पदांना महत्व आहे, भाजीलाही महत्व आहे, भाकरीला महत्व आहे, म्हणून द्वंद्व समास आहे आणि त्याच्यासोबत इतर गोष्टींचाही समावेश होतो, म्हणून त्याला समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. पुढे बघा, पुढीलपैकी तद्भव शब्द कोणता म्हणले मित्रांनो? ध्यान ठेवा बघा, तद्भव शब्द आहे हस्तपासून.
हस्तपासून हात शब्द तयार होतो. म्हणून ध्यानात ठेवा, संस्कृत शब्दापासून त्यात काहीतरी बदल होऊन जर मराठीत आला असेल तर त्याला तद्भव शब्द असे म्हणतात. हस्तचा हात बदल झालाय म्हणून हा तद्भव शब्द आहे बघा, तद्भव. ध्यानात ठेवा रे. अडकित्ता हा शब्द कानडी आहे. कोणता रे? कानडी शब्द आहे, ध्यानात ठेवा. आणि समोर समोर हा शब्द तुमचा पूर्णाभ्यस्त आहे. कोणता आहे रे? पूर्णाभ्यस्त शब्द आहे. पूर्णाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त शब्द आहे. उत्तर आहे आपलं हात बघा रे, हात. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऐन जमाबंदी, ऐन हंगामा, ऐन आमदानी हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आहेत बघा. ऐन हा उपसर्ग मित्रांनो, ऐन हा उपसर्ग फारसी आहे, म्हणून ध्यानात ठेवा हे सर्व शब्द काय आहे? फारसी शब्द आहेत. अरबी नाहीत, मुसलमान नाहीत किंवा पठाणी नाहीत, ध्यानात ठेवा. उत्तर आहे आपलं फारसी. काय रे? फारसी हे आपलं उत्तर आहे बघा. चालेल. उपसर्ग घटित शब्द निवडा म्हणजे उपसर्ग म्हणजे काय रे? शब्दाच्या अगोदर लागला जातो. प्रत्यय म्हणजे शब्दाच्या नंतर लागला जातो. आता त्याच्यामध्ये तुम्हाला उपसर्ग बघा, उशीर मध्ये शीर, उशीर म्हणजे असं नाही शब्द ध्यानात ठेवा. ऐरण, ऐन वेळ, आपण आताच बघितलं ऐन हा उपसर्ग आहे आणि तो कुठला रे? फारसी उपसर्ग आहे, म्हणून ध्यानात ठेवा हा काय रे? ऐन वेळ हा शब्द काय रे? फारसी उपसर्ग आहे, ध्यानात ठेवा. वेळ मूळ शब्द आहे आणि ऐन हा त्याचा उपसर्ग लागलाय, म्हणून उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक सी आहे बघा, सी सी. पुढे बघा रे, लेखन दृष्ट्या शुद्ध शब्द निवडा म्हणले वाङ्मय, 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 वाङ्मय. हे वाङ्मय असं लिहित नाही बघा रे, ध्यान ठेवा. वाङ्मय लिहिण्याची पद्धत अशी नाहीये, अशी नाहीये, अशी नाही बघा, हे करेक्ट आहे. वाङ्मय तुमचं याच्यामध्ये डब काय असतं, पोटावर याच्या बघा टिंब दिलं असतं, वाङ्मय करेक्ट आहे. पर्याय क्रमांक डी. वाक अधिक मय होते मित्रांनो, ध्यान ठेवा, याची फोड होती आहे, वाक अधिक मय. मग काय करायचं असं रे बा, पुढे जर कठोर व्यंजनाच्या पुढे जर अनुनासिक आलं तर त्याच जातीमधलं, याच्या जातीमधलं अनुनासिक घ्यायचं असतंय. क ख ग घ ज्ञ, काय अनुनासिक आहे? ज्ञ. ज्ञ अधिक म एकमेकामध्ये मिसळत नाही तर मग काय करायचं बघा, ज्ञचा पाय मोडायचा आणि मग शब्द तयार होणार आहे वाङ्मय. काय रे? वाङ्मय. आणि वाङ्मयचा अर्थ होतो मित्रांनो साहित्य. अर्थ काय होतो रे? साहित्य अर्थ होतो मित्रांनो, ध्यानात ठेवा. उत्तर आहे आपलं वाङ्मय. व्याकरण दृष्टीने शुद्ध शब्द आहे, पर्याय क्रमांक 4. चला रे, आत्मसंयमनासाठी करावयाचे कृत्य या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा म्हणलंय. आत्मसंयमनासाठी करावयाचे कृत्य मध्ये ध्यान ठेवा मनशांती असे म्हणतात. काय म्हणतात रे? मनशांती असे म्हणतात. मनशांती. बघा, उंटावरून टपाल वाटणाऱ्याला काय म्हणतात? उंटावरून टपाल वाटणाऱ्याला ध्यान ठेवा सांडणी स्वार म्हणायचं. काय म्हणायचं रे? सांडणी स्वार. सांडणी म्हणजे उंट आणि त्याच्यावर स्वार करतो म्हणून काय म्हणायचं त्याला? सांडणी स्वार असं म्हणायचं मित्रांनो. बरे, वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे टिंबटिंब होय मित्रांनो.
वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय रे? क्रियापद आहे. काय आहे रे? क्रियापद आहे. क्रियापद. वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय रे? क्रियापद. आणि तो वाक्यातला अर्थ पूर्ण करत असतो. धातूला लागले असे रूप की ज्यामुळे वाक्यात क्रियेचाही बोध होतो, अर्थाचाही बोध होतो, त्याला सुद्धा क्रियापद म्हणतात मित्रांनो. आणि कर्त्याची स्थिती किंवा स्थित्यंतर दर्शवणाऱ्या शब्दांना सुद्धा क्रियापद असं म्हणायचं आहे. ध्यानात ठेवा मित्रांनो, क्रियापदाच्या प्रत्ययरहित रूपाला, अरे प्रत्ययरहित रूपाला धातू म्हणतात. कर्म म्हणजे काय रे? वाक्यातला क्रिया सोसणारा किंवा क्रिया भोगणारा, कर्त्यापासून निघालेली क्रिया ज्याच्यावर येऊन थांबते त्याला कर्म म्हणतात. आणि वाक्यातला क्रिया करणारा घटक म्हणजे कोण आहे? कर्ता आहे. कळलं का? चला, आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय विचारलं होतं? त्याचा उत्तर आहे क्रियापद. काय उत्तर आहे रे? क्रियापद उत्तर आहे बघा. चला, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायला आला मित्रांनो. ध्यानात ठेवा, कृपणचा अर्थ आहे बघा रे कंजूस. काय अर्थ आहे? कंजूस. एखादा आपला मित्र बघा कृपण असतो, खूप खूप कंजूस. कुठं आपण चहा प्यायला गेलो, उगाच पाकिटामध्ये हात घालणार, पैसेच नाहीत म्हणा, म्हणजे काय तो कंजूस आहे. असं बऱ्याच वेळा तो करत असतो, त्याला म्हणायचं आहे कंजूस. बघा रे, उगाच कधी आपण जेवायला गेलो, फोन लावून बाहेर जाणार, हॅलो हॅलो करीत बसणार, फोन नसला आला तरी बी, त्याला म्हणायचं आहे कंजूस. त्याचा विरुद्ध शब्द काय आहे? उदार. एखादा काय असतो, उगाच 10-20 मित्राला घेऊन जाणार, जीव घालणार, चहा पाजणार, रोज तोच खर्च करणार, त्याला काय म्हणायचं आहे? उदार असं म्हणायचं बघा, उदार. चला रे, किंवा उधळ्या येऊ शकतो पूर्णपणे, कंजूस उदार हे त्याचे विरुद्ध शब्द आहेत बघा. कृतज्ञ म्हणजे काय रे? केलेले उपकार न जाणार असतो. आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणार आहे. गरीब श्रीमंत, अपूर्व पूर्व असे शब्द आहेत हे. बघा रे, पौर्वात्य याच विरुद्धार्थी शब्द निवडला मित्रांनो. पौर्वात्य म्हणजे काय आहे? पूर्वेच्या दिशेकडचं, पाश्चात्य पश्चिमेकडचे पूर्णपणे विरुद्धार्थी शब्द मित्रांनो पाश्चात्य. बघा, हत्ती या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा मित्रांनो. ध्यानात ठेवा रे, हत्तीचा समानार्थी शब्द आहे सारंग. ध्यानात ठेवा रे, सारंग म्हणजे हत्ती होते बघा रे. सारंगचा अर्थ काय रे? हत्ती आहे बघा. सारंग म्हणजे तुमचं हरिण सुद्धा होणार आहे. त्यानंतर सारंग म्हणजे तुम्हाला अजून ह्याचे विविध अर्थ आहेत बघा. सारंग म्हणजे हत्तीचा ध्यानात ठेवा. रवीचा अर्थ आहे सूर्य. मधुपचा अर्थ आहे बघा रे मधुप, मधुप भुंगा आहे, भुंगा याचा अर्थ. आणि नंदनचा अर्थ आहे मित्रांनो मुलगा. काय अर्थ आहे रे? मुलगा अर्थ आहे बघा, मुलगा. चला, शेवटचा प्रश्न आता बघा रे, अष्टपैलू या अलंकारिक शब्दासाठी योग्य शब्द निवडले. अष्टपैलू हे सगळे त्याला जमणार आहे पूर्णपणे, म्हणून त्याला म्हणायचं मित्रांनो ध्यानात ठेवा, सर्व गुण संपन्न. आठवडा म्हणजे 8 दिवसाचा समूह आहे, ध्यानात ठेवा, बरोबर आहे का रे? ध्यानात ठेवा मित्रांनो, अष्टपैलू तुम्हाला विचारलं होतं, सर्व गुण संपन्न हा त्याचा अर्थ आहे मित्रांनो. अशा प्रकारचा हा झालेला आपल्याला काल झालेला पेपर आहे आपला पुणे शहर चालकचा, त्याचा आपण मराठीचं सर्व प्रश्नांचं व्यवस्थितरित्या अगदी 20 प्रश्नांचं विश्लेषण केलं मित्रांनो. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. याची अजून आन्सर की आलेली नाही आहे, ते आन्सर की मी तुम्हाला दिलेली आहे. सर्व आपल्या मित्रापर्यंत याची आन्सर की पोहोचवा. याचं स्पष्टीकरण बघा. प्रश्नांचं रिपिटेशन खूप प्रमाणात वाढलेलं आहे, त्याच्यामुळे हे प्रश्न जाता जाता सगळ्यांनी बघून जावा जाणाऱ्या येणाऱ्या मुंबई पोलीससाठी. ऑल the best तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.